नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर उपवासासाठी आपण हे लोणचं बनवूया. पितृपक्ष संपला की नवरात्राचे उपवास सुरू होतात, तर त्यासाठी आज आपण हे लिंबाचं क्रश लोणचं बनवूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि उपवासासाठी स्पेशल बनवूया. खूप काही जास्त पदार्थ नाही आहे त्याच्यामध्ये, खूप मसाले पण नाही आहे, थोडक्यामध्ये आहे. तर आज आपण हे लिंबाचं क्रश लोणचं बनवूया. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर आपण लोणचं बनवायला सुरुवात करूया. तर ताजे फ्रेश मी हे मध्यम आकाराचे मी 20 लिंबू घेतलेले आहे आणि हे याच्यामधले मी 2-3 बाजूला ठेवणार आहे, कारण आपण नंतर त्याच्यामध्ये ह्या लिंबाचा रस घालणार आहोत. तर मी लिंबू छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. तर आधी कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणता ना आता हे पाणी कशाला गरम करते, तर तुम्हाला मी पुढे दाखवतच आहे, कारण रेसिपी पूर्ण बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर लिंबू छान स्वच्छ धुवून पुसून घेतले, कारण आपण बाजारातून आणतो तेव्हा त्याला माती वगैरे लागलेली असते. तर पाणी भरपूर घालायचे. पाण्याला छान उकळी आली, गॅसवरती मी आधीच पाणी ठेवलेलं. पाण्याला छान उकळी आली की हे लिंबू त्याच्यामध्ये घालायचे आणि 10 मिनटं फुल गॅसवरती आपल्याला हे छान पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. याच्यानं काय होते, जे लिंबामध्ये जो कडवटपणा आहे तो कडवटपणा कमी होते आणि आपल्याला लिंबू चिरायलासुद्धा हे सोपं जातं. चिरायला म्हणजे मिक्सरमधून काढायलासुद्धा, पेस्ट करायला पण सोपं जातं. तर आता हे 10 मिनटं मी फुल गॅसवरती छान हे पाण्यात उकळून घेतले. त्यानंतर खाली काढले, चाळणीच्या साह्याने एका बाजूला काढून घेतले आणि छान कोरडे करून घ्यायचे. कुठलंही लोणचं करताना भांडे स्वच्छ वापरायचे आणि कोरडे वापरायचे. तर आता आपण हे जे गरम पाण्यातून जे लिंबू काढून घेतले तर ते छान स्वच्छ कोरडे करून घेणार आहोत सगळे. आणि चाकूनी आपण त्याचे एक 5-6 अशा फोडी करायच्या छोट्या छोट्या, किंवा 8 केल्या तरीसुद्धा चालते. आता आपण जेव्हा हे याच्या फोडी करून घेऊ त्याच्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे, याच्यातलं बी बाजूला करायचं आहे. ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण जास्त कडवटपणा होऊ नये म्हणून आपण हे थोडंसं गरम म्हणजे उकळत्या पाण्यामधून हे शिजवून घेतलेलं आहे लिंबू. तर लिंबाला चव छान यावी म्हणून आपण हे सगळे प्रयत्न करत आहोत. तर काय करायचं आता, आपण जेव्हा लिंबू कट करतो, आता हे आपण जे शिजवून घेतले ते, तर त्याच्यातल्या बिया पण आपल्याला बाजूला करायच्या आहे. कारण याच्यामध्ये जर का बिया गेल्या मिक्सरमधून काढताना तर ते जास्त कडवट होऊ शकतं. त्यामुळं होता होईन शक्यतो तुम्ही बिया बाजूला करा. आता आपले सगळे लिंबू मी कट करून घेतलेले आहे. जे कट करून घेतलेले लिंबू आहे ते मिक्सरमधून छान पेस्ट करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, मिक्सरमधून छान बारीक झालं. आता आपण हे थोडं थोडं करून मिक्सरमधून काढून घ्यायचं, म्हणजे थोडं जर मिक्सरमध्ये घातलं तर ते लवकर बारीक होतं. तर आता हे क्रश लोणचं बनवतो म्हणजे मिक्सरमधूनच आपल्याला हे थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे.
तर आता बी बिलकुल जाऊ द्यायची नाही, शक्यतो बिया बाजूलाच करायच्या आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमधून काढल्यानंतर आपण हे वाटीनी मोजून घेणार आहोत, कारण त्यानुसार आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. मिक्सरमधून आपण हे छान क्रश करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर आधी आपण काय करायचं, आता वाटीनं ह्याचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. तर हे माझं क्रश केलेला लिंबू जे आहे ते 2 वाटी आहे आणि थोडंसं 1-1.5 चमचा वरती आहे. तर आपण डबल साखर घालणार आहोत. तर 2 वाटी आपलं हे मिश्रण आहे, तर आपण 4 वाटी साखर घालणार आहोत. जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही 2-3 चमचे कमी साखर घातली तरीसुद्धा चालते. आता हे कढईमध्ये मी खालीच सगळं मिक्स करणार आहे. अर्धा चमचा मी काळा मीठ घातलं, 1.5 चमचा मी सैंधव मीठ घातलं आणि लाल तिखट आहे ते 3 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही सुंठ पावडर पण घालू शकता, कारण उपवासाला सुंठ पावडर चालते. आणि आपण जे बाजूला लिंबू काढून ठेवले होते 3, त्याचं 3 लिंबाचा आपण हे रस असं चाळणीने गाळून घालायचं, म्हणजे बी जाणार नाही त्याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं, कारण हे आपण उपवासासाठी लोणचं बनवत आहे, तर आपण दुसरे याच्यामध्ये कुठलेही मसाले घालणार नाही आहोत. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा तास असंच झाकण ठेवायचं. अर्धा तास ठेवू शकता, 1 तास ठेवलं तरीसुद्धा चालते. 1 तासानंतर बघू शकता तुम्ही छान साखर विरघळायला गेलेली आहे. आता आपल्याला गॅसवरती ठेवायचं आणि गॅस मंदच ठेवायचा. मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान लोणचं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण हे उपवासासाठी बनवत आहोत. तर तुम्ही जर याप्रमाणे जर हे लोणचं बनवलं तर तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की हे लिंबाचं लोणचं आहे. इतकं छान लागते चवीला, एकदम सॉससारखं. लहान मुलं तर फार आवडीने खातात, कारण याच्यामध्ये जास्त तिखट नाही आहे. मी हे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा मिरी पावडर पण घालू शकता, कारण उपवासाला मिरी पावडर, सुंठ पावडर चालते. मी याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे, फक्त मीठ आणि साखर आणि तिखट एवढंच 3 वस्तू घातलेल्या आहे. तर छान आपल्याला हे मंद गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजल्यानंतर आता हे कसं चेक करायचं तर हे तुम्हाला दाखवते मी. असं तार थोडासा हलकासा चिकटला पाहिजे तार, आणि तुटल्या पण गेला पाहिजे. खूप चिकट तार येईल असं नाही करायचं, खूप आपल्याला तेवढं कडक नाही करायचं, फक्त हलकासा तार तुटला गेला पाहिजे तार. आपलं लोणचं हे झालं समजायचं. तर छान आपलं लोणचं हे शिजलं गेलं आणि कलरही छान आला, बघू शकता तुम्ही. आता गॅस बंद करूया आणि हे कढईत बाजूला ठेवूया, कारण याला आपल्याला थंड करायचं आहे. आणि जसं जसं हे लोणचं थंड होईल तसं तसं हे थोडंसं घट्ट होते. तर आता थंड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती ताट झाकण ठेवायचं नाही. ताट जर झाकण ठेवलं तर गरम असल्यामुळं काय होते, ते ताटाला खालून वाफ लागते आणि ते पाणी तयार होते. ते जर पाणी त्याच्यामध्ये पडलं तर लोणचं खराब होऊ शकते. तर ते त्याच्यासाठी काय करायचं, कढईवरती आडवा चमचा ठेवायचा आणि एक पातळसर कपडा त्याच्यावरती झाकून ठेवायचा.
छान एक 5 ते 6 तास हे थंड होऊ द्यायचं. एकदम थंडगार झाल्यानंतरच आपल्याला हे छान बरणीमध्ये भरून घ्यायचं. तर एवढं छान लागतं हे चवीला, एकदम सॉससारखं, तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की हे तुम्ही लिंबाचं लोणचं बनवलेलं आहे. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नवरात्रामध्ये हे लिंबाचं क्रश लोणचं बनवून बघा, सगळ्यांच्या आवडीचं. आणि तुम्ही उपवासामध्ये हे साबुदाणाचं खिचडी किंवा साबुदाणा वडे यासोबत तोंडी लावण्यासाठी हे क्रश लोणचं वापरू शकता किंवा लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता पराठ्यासोबत. आणि आपण सकाळच्या नाश्त्याला पोहे, उपमा यासोबतसुद्धा हे क्रश लोणचं वापरू शकतो. प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.